नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियामध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर अशी एक कमाल ट्रिक. आता माझ्याकडे बघा अशा पद्धतीचे गाऊन असतात, स्ट्रेचेबल असतात बघा ते, म्हणजे असे एका साईडनेच ताणतात ते बघा या पद्धतीने. तुमच्याकडे टी शर्ट असेल किंवा लहान मुलांचे पॅन्टी वगैरे असतील तर त्यासाठी पण तुम्ही ही ट्रिक आहे ती फॉलो करू शकता. म्हणजे एकदम सोपी टिप्स आणि ट्रिक्सचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळ्या कापडावरती पण ट्राय करू शकता. तर मी म्हटलं चला ही आयडिया तुमच्यासोबत पण शेअर करावे, म्हणजे जेणेकरून ज्या ताईंना स्ट्रेचेबल कापडावरती टीप मारायला अवघड जात असेल किंवा टीप बसत नसेल तर तुम्ही पण या पद्धतीने jugaad आहे तो करू शकता घरच्या घरी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि तुम्हाला ही जर ट्रिक आवडली तर प्लीज लाईक करा आणि शेअर पण करा इतरांना, तुमच्या ग्रुपमध्ये, फॅमिलीमध्ये वगैरे, म्हणजे त्यांना पण या ट्रिक्सचा नक्कीच उपयोग होईल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा मैत्रिणींनो, माझा हा जो गाऊन आहे हा नवीन मध्येच आहे आणि बघा हा इथेच लगेच उसवलेला आहे, कारण की जे आपण विकत घेतलेले कपडे असते ना त्यांची टीप जरा कच्ची असते, 5 नंबरची असते, मग ते लवकर उसवले जाते. मी तुम्हाला आतील साईडने टर्न करून दाखवते. तर बघा या पद्धतीने इथली जी टीप असते ना ही एकदम कच्ची टीप आहे, त्यामुळे ती लगेच उसवली गेलेली आहे. आणि ह्या कापडावरती डायरेक्ट टीप मारली तर बघा असं फाटल्यासारखं होतं किंवा असे होल होल पडतात. सुईचे जे टोक असतात ना त्याचे असे होल होल पडतात, यावरती आपण जरी टीप मारली आणि न्यूजपेपर लावून जरी मारली ना तरी पण कधी कधी चांगलं येतं काही कापडावरती आणि काही कापडावरती ते जास्त दिवस न टिकण्यासारखीच टीप असते. तर आता मी तुम्हाला इथे एक वेगळी ट्रिक सांगणार आहे जी तुमच्या खूप उपयोगी येईल. तर चला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा हा जो कॉटनचा कपडा आहे ना, जो आपण ब्लाऊजला अस्तर लावतो त्यातूनच ही अशा पद्धतीची एक पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. हिची रुंदी साधारणतः मी 2 ते 2.5 इंच घेतलेली आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता, ठीक आहे. आणि हिच्यासोबत आपल्याला स्टिच करायचं म्हणजे व्यवस्थित असं स्टिच होतं आणि कपडा कुठे फाटल्यासारखा वगैरे होत नाही, ठीक आहे. बघा इथे आपला हा फाटलेला पार्ट आलेला होता, तर या पद्धतीने जिथे फाटलेला होता तिथून पण आपण स्टिच करून घेऊ. आणि पूर्णच याच्यावरती तुम्ही नवीन असू द्या जुना असू द्या कपडा, त्यावरती पण ही ट्रिक आहे ती फॉलो करू शकता. आणि बघा खालच्या साईडने आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे बघा जसे आपण पायपिंग करतो बघा कापडावरती सेम त्याच पद्धतीने, आणि वरच्या साईडने आपल्याला पुन्हा हा कपडा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे एक पायपिंग पण होते आणि कवर पण होऊन जाते स्टिचिंग आणि पक्की पण राहते. तर तुम्ही ही ट्रिक फक्त गाऊनसाठीच करू शकता असं काही नाही, लहान मुलांचे कपडे, मोठ्या माणसांचे कपडे, कोणत्याही कपड्यासाठी स्ट्रेचेबल असू द्या किंवा विदाऊट स्ट्रेचेबल, ज्याच्यावरती टीप मारायला तुम्हाला अवघड वाटतंय किंवा व्यवस्थित टीप येत नाही त्या कापडावरती पण तुम्ही ही ट्रिक आहे ती नक्कीच फॉलो करू शकता. बघा या पद्धतीने टीप एकदम व्यवस्थित येत आहे, कुठेही आपली टीप अशी ओढल्यासारखी येत नाही किंवा अशी होल होल पडत नाही सुईचे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी जो गाऊनवरती आहे ना पूर्ण अशा पद्धतीने पायपिंग करून घेते. एकदम हळू आणि सावकाश दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण समजेल आणि जवळून पण दाखवत आहे. आणि सुईचे जे होल होल असतात ना ह्या कापडावरती पडतात बघा, स्ट्रेचेबल कापडावरती किंवा टी शर्टवरती पण टीप मारताना आपले सुई जे जिथे स्टिच होते ना तिथे पण होल होल पडतात आणि ती टीप पण अशी सोडून सोडून येते, मोठे मोठे टाके येतात आणि ती न टिकण्यासारखीच असते, लगेच उसावले जाते. तर तुम्ही त्या ठिकाणी अशाच पद्धतीची ट्रिक आहे ती नक्की फॉलो करू शकता आणि तुमच्या नक्कीच उपयोगी येईल. कारण की मी नेहमी असंच करत असते पण तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं, म्हटलं बऱ्याच ताईंना याचा उपयोग होईल आणि शेअर केलं म्हणजे कसं तुम्ही पण मला तुमच्याकडच्या गोष्टी शेअर करता आणि मी पण मला जे माहीत आहे ते शेअर करते किंवा मी जे जे ट्रिक फॉलो करते ते तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे त्याचा तुम्हालाही उपयोग होतो आणि तुमच्या कमेंटचा मलाही उपयोग होतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती ही जी टीप आहे ती मारून घेतलेली आहे. म्हणजे जो उसवलेला पार्ट होता ना तो पण आपला कव्हर झाला आणि अशा पद्धतीने टीप मारल्यामुळे हे जास्त दिवस टिकतं पण, कारण की या कापडावरती ना टीप व्यवस्थित येत नाही, हा स्ट्रेचेबल आहे. त्यामुळे तुम्ही आता इकडनं तर गरज नाही, इकडे इंटरलॉक आलेला आहे ऑलरेडी, पण इथे पण मी सेम याच पद्धतीने ही जे पायपिंग केल्या टाईप आहे ना ते करून घेणार आहे, म्हणजे जास्त दिवस टिकतो आपला कपडा. आणि तुम्ही ही ट्रिक आहे ना ती वेगवेगळ्या कापडावरती फॉलो करू शकता, ठीक आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक म्हणा किंवा jugaad ते पण सांगा. म्हणजे हे जरुरी नाही की तुम्ही स्ट्रेचेबलच कापडावरती करू शकता. आता बघा ब्लाऊजचं पण सांगते मी. आता जेव्हा आपण असे ब्लाऊज वगैरे शिवलेले असतात ना आणि काही ब्लाऊजचे बघा असे धागे निघतात कापडाचे, कारण की तो कपडाच तसा असतो त्यामुळे. आणि इंटरलॉकची मशीन प्रत्येकाकडेच असते असं नाही, तर तुम्ही त्याला पण अशा पद्धतीचा jugaad आहे तो करू शकता. किंवा मग जे कोणते ब्लाऊज पीस असतात ते पण टोचतात बघा आपल्याला, काही काही कापड ते टोचण्यासारखेच असतात, तर त्याला पण तुम्ही ही जी ट्रिक आहे ना आत्ता मी सांगितलेली तीच फॉलो करू शकता. कारण की मी स्वतः करते, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं, म्हणजे ज्या ताईंनी माहीत नसेल त्या पण अशा पद्धतीने, कारण की बऱ्याच ताई अशा असतात की ते ब्लाऊज फक्त टोचतात म्हणून घालत नाही किंवा मग त्यांचे धागे खूप निघतात, कारण की काही काही कापड खूप बरंगड असते ब्लाऊज पीसचे पण, तर काही टोचतात म्हणून घालत नाही किंवा मग काहींचे धागे निघून निघून तिथली टीपच उसवल्यासारखी होऊन जाते. तर तुम्ही शिवून झाल्या झाल्या डायरेक्टली अशा पद्धतीनेच त्यावरती पायपिंग करून घ्यायची. आणि फक्त हे ब्लाऊज आणि गाऊन पुरतंच मर्यादित नाही, तर तुम्ही लहान मुलांच्या पॅन्टचे कपडे वगैरे असतात ना ते पण मध्यभागी वगैरे फाटतात, तर त्यासाठी पण तुम्ही हीच ट्रिक आहे ती फॉलो करू शकता. म्हणजे छोटीशी ट्रिक आहे पण खरंच खूप कामाची आहे तुमच्या. मी म्हटलं चला आता तुम्हाला ही माहीत आहे की नाही ते पण माहीत होईल, आणि माहीत होती का अगोदर ते पण सांगा, किंवा तुम्ही पण असा jugaad करत होतात का ते पण मला सांगा. आणि आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आता एक पुढची एकदम छोटी ट्रिक आहे, त्या फक्त शिलाई करणाऱ्या महिलांसाठीच उपयोगी आहे, कारण की मी ते दाखवते एक मिनिट. तर मैत्रिणींनो, आपण जेव्हा बघा आपण शिलाई काम करतो ना तर त्यावेळेस हमेशा आहे ना आपण जेव्हा जेव्हा झाडू मारतो ना त्या आपल्या झाडूला आहे ना हे असे धागे आहेत ना, म्हणजे आपण जे धागे वगैरे असते किंवा जे आपण कटिंग स्टिचिंग केलेला पार्ट असतो ना, तर त्याचं बघा अशा पद्धतीचं मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. तर हे असं ना झाडूला गुंतलेले असते धागे दोरे वगैरे, आणि ते आपण किती जरी ओढलं ना असं तर ते व्यवस्थित निघत नाही, ते झाडूला असं गुत्ता गुत्ताच झालेला असतो. तर आज एक ट्रिक दाखवतच होते, तर म्हटलं याच्यातच ही पण हे ॲड करूया तुम्हाला सांगायला, कारण की तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. कारण की खूप झाडूमध्ये असं घाण गुंतलेली असते किंवा धागे दोरे, तर ती कशी काढायची, तर त्यासाठी बघा कंगव्याचा वापर करून आपण ती अशा पद्धतीने काढू शकतो. ठीक आहे, या पद्धतीने बघा म्हणजे खूप सारे आपण जे शिलाई काम करतो ना त्याचे जे कतरणं असते, धागे दोरे असते ना, ते झाडूमध्ये हमेशा गुंततात. तर माझ्याकडे म्हणजे कायम मला हा प्रॉब्लेम येत असतो, मी प्रत्येक वेळी म्हणते तुमच्यासोबत शेअर करीन शेअर करीन, पण ते राहूनच जातं, कारण की ते सांगायचं असतं, छोटी गोष्ट असते पण ते सांगायचं लक्षात राहून जातं आणि व्हिडिओ बनवायचं पण लक्षात नाही राहत. मी करते हा jugaad म्हणजे असं ट्राय, पण तुम्हाला कधी सांगितलं नव्हतं, म्हटलं चला तुम्हाला पण बऱ्याच ताईंना त्याचा उपयोग होईल, कारण की टेलर काम करणाऱ्यांसाठी ना झाडूची पण अशीच हालत झालेली असती, कारण की घरात घरभर कतरणांचा पसारा पडलेला असतो आणि नंतर साफ करताना झाडूच आपल्याला उपयोगी होतो आणि झाडूचीच बेकार हाल होत असती. तर तुम्ही या पद्धतीने झाडू जो आहे ना तो अशा पद्धतीने कोणताही झाडू असू द्या तुमचा, त्याचा तुम्ही अशा पद्धतीने साफ करून घेऊ शकता, कारण की हे जे आहे ना धागे गुंतलेले आहेत ते लवकर निघत नाही, पण तुम्ही कंगव्याच्या मदतीने अगदी इझिली आहे ते काढू शकता. आणि बघा आपला जो झाडू आहे ना तो पुन्हा व्यवस्थित असा वापरात आणू शकता, कारण की तसा पण वापरता येतो, पण ते कधी ना कधी असं वाटतंच ना आपल्याला की ते काढायला पाहिजे. तर बघा खूप सारे असे जे धागे वगैरे असतात ना ते गुंतलेले असतात झाडूमध्ये, म्हटलं चला ही पण एक ट्रिक आहे ती पण तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणजे ह्याचा पण तुम्हाला उपयोग होईल. तर दोन्ही ट्रिक कशा वाटल्या ते पण सांगा, आवडल्या असतील तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.